मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, येरळा ही टिंबटिंब नदीची उपनदी आहे. पर्याय ए कृष्णा नदी, बी भीमा नदी, सी गोदावरी नदी, डी तापी नदी. उत्तर आहे ए कृष्णा नदी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या खडकात कोळशाची निर्मिती झाली आहे? पर्याय पहा, ए धारवाड श्रेणी, बी विंध्यन श्रेणी, सी गोंडवन श्रेणी, डी कडप्पा श्रेणी. उत्तर आहे सी गोंडवन श्रेणी. पुढचा प्रश्न, नाल सरोवर पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पर्याय पहा, A Madhya Pradesh, B Gujarat, C Uttar Pradesh, D यापैकी नाही. उत्तर आहे बी गुजरात. पुढचा प्रश्न, जगप्रसिद्ध खजुराहो लेणी कोणत्या राज्यात आहे? पर्याय पहा, A Rajasthan, B Madhya Pradesh, C Bihar, D यापैकी नाही. आणि उत्तर आहे बी मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न, अठराशे सत्तावन्नच्या सातारा राजद्रोहाच्या कटाचे प्रमुख सूत्रधार कोण होते? A Rango Bapuji, B Dharrao Pawar, C Raghunath Karandikar, D Nanasaheb Peshwa. उत्तर आहे ए रंगो बापूजी. तुमच्यासाठी एक सोपे कोडे, कोकणातनं आली नार, तिचा पदर हिरवागार, तिच्या काखेला पवार. विचार करा आणि याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थ्यांना, मुलांना स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण होण्यासाठी हे प्रश्न उपयुक्त असतील. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.